प्रिय मित्रांनो, काही लोक विचारतात की तुमच्या देवळामध्ये प्रत्येक रविवारी मुलांचं संडे स्कूल का असतं? हो माझ्या प्रिय मित्रांनो, लहान मुलं जशी वाढत जातात तसं आपण त्यांना शिक्षण देतो, त्याप्रमाणे त्यांना धार्मिक शिक्षण देऊन देव कोण आहे आणि देवाचे गुण कसे आहेत आणि त्याने त्याचे गुण कसे प्रकट केलेले आहेत हे त्यांना शिकवून देवाप्रमाणे त्यांनी दयाळू, प्रेमाळू आणि इतरावरती त्यांनी प्रेम करावे ह्यासाठी आम्ही त्यांना शिक्षण देतो. परंतु त्यानुसारच आम्ही त्यांना सांगत असतो की तुमचं जीवन त्या परमेश्वराबरोबर असलं पाहिजे आणि त्या परमेश्वराच्या शिकवणुकीनुसार तुमचं जीवन तुम्हाला जगता आलं पाहिजे. म्हणजे त्यानुसार तुमचं आध्यात्मिक जीवन एकदा उंचावलं की परमेश्वर तुमच्या बरोबर सतत असेल आणि तुमचं तारण नेहमी तुम्हाला प्राप्त होईल.